हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. पारेवाडी नाव पारेवाडी नाव पारेवाडी नाव पारेवाडी नाव. रेल्वे स्टेशनचं नाव पारेवाडी, रेल्वे स्टेशनचं नाव पारेवाडी. हम सब एक है, हम सब एक है.
आणि त्यांचं नाव ठेवा, पारेवाडी खलास करून टाकाव. मुख्यमंत्र्याला हात जोडून नाही, फडणवीस साहेबाला हे आमचा घाला केला ह्या लोकांनी. आमच्या गावाला काही सुद्धा माहिती नाही. पहिल्यापासनं पासष्ट वयापर्यंत रेल्वे स्टेशन जसं आलं तसं चालू आहे. पारेवाडी, पारेवाडी.
ते गणेश पारेवाडी गाव उपसरपंच. अ, शासनाने काढलेलं हे राजपत्र अ, पारेवाडी गावाचं नाव कॅन्सल करून केतूरचं टाकणं याला पूर्णपणे गावकऱ्याचा विरोध आहे. बाकीच्यांनी सांगितल्याप्रमाणे जमिनी म्हणा, तिथले अधिकाऱ्यांनी दिलेले अगोदरचे स्टेटमेंट म्हणा नावासाठी, याला हे सगळं हिशोबात धरता एक एकच छोटीशी गोष्ट सांगायची. अ, रेल्वे प्रशासनाचा पडलेला साधा नट हा कित्येक कालावधी तसाच राहतो. म्हणजे एवढे त्यांचे शासन यांचे नियम एवढे स्ट्रिक्ट आहेत. त्याच्यानंतर आपला एखादा हक्काचा रक्ताचा माणूस गेल्यानंतरही आपण तो आपलं बना घाबरतो का, तर त्यांचे नियम तेवढे कडक असतात. मग ज्यावेळेस आमच्या गावाचं नाव पूर्ण संपून ते नामांतरण करण्यासाठी त्यांचे कायदे या टायमाला एवढे लवचिक का झाले, एवढीच अपेक्षा आहे. आणि यावेळेस त्यांनी आमच्या गावाचा विचार का केला नाही? लेखी असू, तोंडी असू, कुठल्याही प्रकारचं निवेदन त्यांनी आम्हाला दिलेलं नाही किंवा ग्रामपंचायत कुठलाही ठराव त्यांनी आमच्याकडे मागितला नाही. हे असं का, एवढंच प्रशासनाला आमचं. आणि हा आलेला नामांतरणाचा जो जी आर आहे तो तात्काळ रद्द करावा, नाहीतर याच्या विरोधात म्हणून येणाऱ्या मतदानाला येणाऱ्या मतदानाला पूर्णपणे बहिष्कार टाकण्याचा निर्णय समस्त ग्रामस्थाचा एका जीवाने झालेला आहे.
मुंबई आझाद मैदानावर उपोषणाला बसू